श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 11 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात प्रबोधिनी एकादशी, तुलसी विवाह आणि त्रिपुरारी पौर्णिमा येत आहे. याचा तुमच्या राशीवर कोणता परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंगही मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन यासंबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 11 ते 17 नोव्हेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अच्युताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. काही रखडलेली कामे या आठवड्यामध्ये मार्गी लागतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला थोडासा मानसिक ताण जाणवेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा शुभ राहील. अपेक्षित असा नफा मिळेल. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास लाभदायक आणि आनंददायी ठरतील. आठवड्याच्या मध्यात कोणतेही काम घाई गडबडीमध्ये करू नये, नाहीतर तुमचेच मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि खाण्याच्या सवयींची विशेष काळजीही घ्यावी लागणार आहे. नोकरदार व्यक्ती कामाच्या ठिकाणी विरोधकांना पराभूत करण्यात यशस्वी होतील. प्रेमसंबंध चांगले राहतील. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुकही होईल. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासापासून आपले लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घ्यावी. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मागील आठवड्यापेक्षा शुभ फलदायी ठरणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला तुमचा आळस आणि अहंकार बाजूला ठेवावा लागेल. तुम्ही जर तुमच्या वेळेचा आणि बुद्धिमत्तेचा योग्य वापर केला तर तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबामध्ये एखादे शुभ कार्य होईल.
एखाद्या प्रिय व्यक्तीच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. तरुण वर्गाचा बराचसा वेळ मौज मजेमध्ये जाईल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत किंवा कुटुंबातील व्यक्तींसोबत एखाद्या पर्यटन स्थळाला भेट देण्याचीही शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठ या दोघांकडूनही चांगला पाठिंबा मिळेल. व्यावसायिक दृष्टिकोनातून आठवड्याच्या शेवटी चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुमची आर्थिक स्थितीही चांगली असेल. आपले नातेसंबंध दुरावू नयेत त्यासाठी तुम्ही आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. तसेच आपल्या जोडीदारावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकू नये. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लक्ष अभ्यासावर केंद्रित करणे खूप गरजेचे आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अपराजिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांना या आठवड्यात कामाचा जास्त ताण असेल. अचानक काही मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावरती येऊन पडतील, ज्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत आणि प्रयत्न सुद्धा करावे लागतील. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वादविवाद असतील तर त्यावर तोडगा काढण्यासाठी तुम्हाला कोर्टात सुद्धा जावे लागेल. या आठवड्यात कोणत्याही कागदपत्राशी संबंधित कामे अत्यंत सावधगिरीने पूर्ण करणे गरजेचे आहे. नोकरदार लोकांनी आपले काम दुसऱ्यावर सोपवण्याऐवजी स्वतःच ते अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. या आठवड्यात महत्त्वाची कामे करताना तुमच्या शुभचिंतकांचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांवर विश्वास ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील कोणत्याही अडचणीच्या काळात तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा असेल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नियमित योगासनांकडे विशेष लक्ष द्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गोपालाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा.
कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडासा दुःखाचा तर थोडासा आनंदाचा जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये मोठे चढउतार होताना पाहायला मिळतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला एखादे काम पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला तुमचे हितचिंतक आणि तुमच्या सहकाऱ्यांकडून अपेक्षित पाठिंबा न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या विरोधकांपासून सावधच राहावे लागेल, कारण ते तुमचे काम खराब करण्याचा प्रयत्न करतील. विरोधकांकडून तुमच्या प्रतिष्ठेला धोका सुद्धा पोहोचू शकतो. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींनी समोरच्या व्यक्तीशी बोलताना खूप सावधपणाने बोलावे. व्यवसायामध्ये तुम्हाला उत्पन्नापेक्षा खर्च थोडासा जास्तच होईल. आर्थिक समस्या कमी करण्यासाठी तुम्हाला पैशाचे योग्य असे नियोजन करावे लागेल. प्रेमसंबंधात अत्यंत सावधगिरीने पुढे जा आणि घाई गडबडीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी आपल्या जोडीदाराचा स्वाभिमान दुखावला जाणार नाही याकडे लक्ष द्या. या आठवड्यात तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पांढरा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम देवेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांची रखडलेली कामे या आठवड्यामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना पण पूर्ण होतील, परंतु काही कामांच्या बाबतीत तुम्हाला अडथळे येऊ शकतात. प्रत्येक कठीण परिस्थितीत तुम्हाला अत्यंत संयमाने वागावे लागेल. व्यावसायिकांना उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल, त्यामुळे तुमचे आर्थिक नियोजन बिघडू शकते. नोकरदार लोकांनी कामाच्या ठिकाणी अशा लोकांपासून सावध राहणे गरजेचे आहे की जे लोक वारंवार तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. कामाच्या ठिकाणी आपल्या बोलण्यामुळे समस्या वाढणार नाहीत याकडे लक्ष द्या आणि त्या अडचणी, त्या समस्या वेळेवर कशा सोडविता येतील यासाठी पुरेपूर प्रयत्न करा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला अचानक कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये जर गैरसमज निर्माण झाले असतील तर ते सोडविण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जोडीदाराच्या यशाने तुम्ही आनंदी व्हाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गोविंदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. थोड्याफार अडचणींकडे दुर्लक्ष केल्यास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार आहे.
जर कोर्ट कचेरीमध्ये केस चालू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला या आठवड्यात वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या आईवडिलांच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही मोठे निर्णय अगदी सहजपणे घेऊ शकाल. आठवड्याच्या मध्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली झालेली पाहायला मिळेल. तुमचे करिअर आणि व्यवसाय याचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर नवीन योजना तुम्हाला अंमलात आणाव्या लागतील. तुम्ही धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. तसेच तुमची सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून आठवडा चांगला असणार आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही मिळेल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे लग्न ठरल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. मुलांशी संबंधित एखादी कामगिरी, त्यांचे यश तुमचा आदर वाढवेल. या आठवड्यात योगासने आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांसोबत गट चर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित असे यश मिळेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगदीशाय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आयुष्यामध्ये यशाच्या अनेक नवीन संधी घेऊन येईल. तुम्ही जर खूप दिवसांपासून नोकरीच्या शोधात असाल तर या आठवड्यामध्ये तुमची इच्छा पूर्ण होईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या हितचिंतकांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुम्ही ज्या क्षेत्रात मनापासून प्रयत्न कराल त्या क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षितपणे शेअर मार्केटमध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळू शकतील किंवा दीर्घकाळासाठी तुम्ही एखादी गुंतवणूकही करू शकाल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. खूप दिवसांपासून जमीन, घर खरेदी विक्रीचा विचार करत असाल तर या आठवड्याच्या शेवटी तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमचे प्रेमसंबंध चांगले राहतील, त्याचे लग्नातही रूपांतर होऊ शकते. तसेच तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यात तुमचे आरोग्यही चांगले असेल. किरकोळ तक्रारी जाणवल्यास वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगन्नाथाय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाचा जास्त ताण असेल.
तुमचे विरोधक तुमचे काम बिघडविण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे कोणाशीही बोलताना आणि वागताना अत्यंत संयमाने तुम्हाला वागावे लागेल. आपल्यामुळे कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी तुमच्या विरोधकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलेलेच बरे. आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करा. आठवड्याच्या मध्यात काही मोठे खर्च सुद्धा तुम्हाला करावे लागतील, त्यासाठी तुम्ही वाचवलेले बरेचसे पैसे खर्च होतील. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबतीत खूप विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. प्रेमसंबंध चांगले ठेवण्यासाठी आपल्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तसेच सकारात्मक विचार केल्याने तुमचे नाते अधिक घट्ट होईल आणि नात्यामध्ये येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मदतीने अवघड विषय समजून घेण्याचा प्रयत्न करावा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पांढरा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कमलनाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी थोड्याफार अडचणी येतील. तसेच अचानक नको असलेल्या ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता आहे. कामाचा अतिरिक्त ताण तुमच्यावरती येऊ शकतो. उगाचच एखाद्या गोष्टीच्या भीतीमुळे तुम्ही चिंतेत असाल. तसेच तुमच्या प्रिय व्यक्तीच्या चुकीच्या वागण्यामुळे तुम्हाला मानसिक त्रासही होऊ शकतो. व्यावसायिकांनी पैशाचे व्यवहार करताना सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. जर तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल किंवा काहीतरी नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या हितचिंतकांचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देतील, त्यामुळे आपला आहार आणि दैनंदिन दिनचर्या याकडे विशेष लक्ष द्यावे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तसा प्रतिकूलच असणार आहे. कुटुंबातील व्यक्तींसोबत काही मुद्द्यांवरून मतभेद होण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंधाच्या बाबतीतही तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतील. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने करडा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम केशवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल, त्यामुळे तुमची रखडलेली कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही जर परदेशात करिअर आणि व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला चांगले यश मिळेल.
तसेच धार्मिक आणि सामाजिक कामामध्ये तुम्ही सहभागी व्हाल, जेणेकरून तुमचा आदर आणि तुमची प्रतिष्ठा वाढेल. नोकरीच्या ठिकाणीही तुम्हाला एखादे चांगले पद आणि प्रतिष्ठा मिळेल, त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जमीन, घर किंवा वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित काही गोष्टींमध्ये तुम्हाला यश मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळेल. या आठवड्यात तुमचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले असेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने करडा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मदनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठांचे आणि कनिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुमची अपेक्षित ठिकाणी बदली होईल. तसेच एखादे चांगले पद मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे अभ्यासापासून लक्ष विचलित होऊ शकते. करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती करण्यासाठी तुम्हाला तुमच्या योजनेमध्ये थोडेफार बदल करावे लागतील, परंतु हे करत असताना तुमचा अतिउत्साह बाजूला ठेवून खूप संयमाने आणि धीराने तुम्हाला काही कामे पूर्ण करावी लागतील. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर खूप विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला पुढे जाऊन खूप पश्चाताप होईल. व्यावसायिकांची या आठवड्यात चांगली प्रगती होताना दिसत आहे. प्रेमसंबंधात आणि नातेसंबंधात तुम्हाला खूप संयमाने वागावे लागेल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान स्वतःची जास्त काळजी घ्या, कारण अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम माधवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात आपल्या कामात कितीही अडचणी आल्या तरी ते काम तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचे आहे हे तेवढे लक्षात ठेवा, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कितीही कठीण परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीला न घाबरता आपले ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. व्यावसायिकांनाही व्यवसायाच्या बाबतीत काही अडचणींना सामोरे जावे लागेल. तसेच व्यवसायाच्या बाबतीत अनेक आव्हाने तुमच्या समोर असतील, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यावर सहजपणे मात करू शकाल.
या आठवड्यात तुम्हाला तुमच्या हितचिंतकांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे उत्तम सहकार्य मिळेल. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी थोडीशी तडजोड करावी लागेल. नातेसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा थोडासा चढ उताराचाच असणार आहे. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीची तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागेल. मुलांच्या भविष्याचीही तुम्हाला चिंता असेल. वैवाहिक जीवनात थोडेफार वाद असले तरी तुमचा जोडीदार अडचणीच्या काळात तुम्हाला चांगली साथ देईल. या आठवड्यात तुम्हाला हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे. तसेच वाहन चालविताना अतिशय सावधपणे चालवावे, कारण दुखापत होण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी जास्तीत जास्त सराव प्रश्नपत्रिका सोडवणे खूप गरजेचे आहे. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या वैदिक ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.